चला, क्रीडा घडामोडी. पुरस्कार झाला आपलं, प्रमुख नेमणुका झाल्या आणि आता त्याच्यानंतर आपण घेणार आहे क्रीडा घडामोडी. तारीख टाकली आजची. चला स्टार्ट करू आपण. हा, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025. त्याच्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे, ऑलिम्पिक होते ना, ऑलिम्पिक, ऑलिम्पिकच्या धर्तीवर भारतात राष्ट्रीय भरवली जाते. ऑलिम्पिक किती वर्षांनी होते? दर 4 वर्षांनी. जगातली सगळ्यात मोठी स्पर्धा आहे, सर्व देशाचे स्पर्धक तिथे भाग घेतात. तर मग तशीच स्पर्धा आता भारत घ्यायला लागला आहे, पण फक्त भारतात, म्हणजे सर्व राज्य तिथे पार्टिसिपेट करतात आणि मग त्याच्यातून जे चांगले चांगले खेळाडू आहे ते मग ऑलिम्पिकसाठी पात्र होतात. तर ती स्पर्धा, ठिकाण उत्तराखंड. ठिकाण उत्तराखंड. आता ही जी स्पर्धा झाली ही कुठे झाली? उत्तराखंडला. तर याच्यात 1 नंबर आलं सेनादल आणि 2 नंबर आलं महाराष्ट्र. महाराष्ट्राने दुसरा क्रमांक पटकावलाय. एवढं आपल्यासाठी महत्वाचं आहे, एवढं आपल्यासाठी महत्वाचं आहे. ठीक आहे. एक ओळ सोडून पुढच्या ओळीवर आशियाई हिवाळी स्पर्धा 2025. आशियाई हिवाळी स्पर्धा 2025. आशियाई हिवाळी स्पर्धा 2025. ठिकाण हार्बिन, चीन. हार्बिन या ठिकाणी होणार आहे आणि हार्बिन या ठिकाण कुठे आहे? चीनमध्ये. आशियाई म्हणजे फक्त आशिया खंडाशी संबंधित देश त्यामध्ये भाग घेतील. आपल्याला फक्त काय माहिती पाहिजे, कितवी आहे, कितवी आहे स्पर्धा? नववी. नववी, नववी आशियाई हिवाळी स्पर्धा. ही कितवी होती रे? 38वी. 38वी, नववी.
चला, पुढचा पार्ट आहे अंडर 19 महिला T20 world cup. Under 19, under 19 महिला T20 world cup. महिलांचा पण आता सहभाग क्रिकेटमध्ये वाढला आहे, त्यामुळे अंडर 19 म्हणजे काय, 19 वर्षाखालील ज्याही महिला आहे त्यांची एक स्पर्धा झाली वर्ल्ड कप. ठिकाण आहे त्याचं मलेशिया. या ठिकाणावर प्रश्न विचारला जातो. ठिकाण मलेशिया. इंडिया टीमचे कॅप्टन कोण आहे? हरमनप्रीत कौर. आता वर्ल्ड कप चालू आहे ना? वर्ल्ड कप चालू आहे आता सध्या. तो अंडर 19च्या वरती, म्हणजे 19 वर्षाच्या वरती. हा अंडर 19 आहे. हा झाला ठिकाण मलेशिया येथे. विजेता संघ भारत. जिंकलं कोण त्याच्यात? भारत. विजेता संघ भारत. उपविजेता संघ दक्षिण आफ्रिका. एवढं आपल्यासाठी महत्वाचं आहे. अंडर 19 वर्ल्ड कप महिला कुठे झाला? मलेशिया. विजेता संघ भारत, उपविजेता दक्षिण आफ्रिका. हा महिलांचा वर्ल्ड कप आहे. महिलांचा वर्ल्ड कप आहे कोणता? अंडर 19. नेक्स्ट आहे महत्वाचा, एक ओळ सोडून लिहा, महाराष्ट्र केसरी 2025. महाराष्ट्र केसरी 2025 67वी स्पर्धा होती. कितवी? 67, 67वी स्पर्धा. विजेता पृथ्वीराज मोहोळ, पुणे. विजेता पृथ्वीराज मोहोळ. हा महत्वाचा आहे की नाही? दरवर्षी महाराष्ट्र केसरीवर एक प्रश्न राहतो. पृथ्वीराज मोहोळ. सर्व लोक कोणाला लक्षात ठेवता? विजेत्याला लक्षात ठेवा, उपविजेत्याला कोणी लक्षात ठेवत नाही. महेंद्र गायकवाड उपविजेता, पण काही लिहू नका.
खो खो वर्ल्ड कप 2025. खो खोचा बी वर्ल्ड कप व्हायला लागला आता. खो खो वर्ल्ड कप 2025. तर हे जे खो खो, कबड्डी याच्यामध्ये आपणच जिंकतो. खो खो वर्ल्ड कप 2025 पहिल्यांदाच झालाय तो, त्यामुळे प्रश्न येईनच. खो खो वर्ल्ड कप 2025 पहिल्यांदाच. मग काय विचारेन रे? ठिकाण दिल्ली, नवी दिल्ली. पुरुष विजेता भारत, महिला विजेता बी भारत. पुरुषांमध्ये सुद्धा भारत जिंकला आहे आणि महिलांमध्ये सुद्धा भारतच जिंकलेला आहे. आणि कंसात तिकडे साईडला लिहून घ्यायचं, उपविजेता दोन्हीमध्ये नेपाळ. पुरुषांमध्ये बी नेपाळवाले हरले आणि महिलांमध्ये बी नेपाळच हरलं. खो खो मध्ये किती खेळाडू राहतात रे?
9 राहतात.
9. लिहा, खो खो या खेळात 9 खेळाडू असतात. आलाय पोलीस भरतील प्रश्न. खो खो या खेळात किती खेळाडू असतात? खो खो मध्ये रे किती? 9. कबड्डीत रे?
7.
हा, लिहून घेते मी. कबड्डीमध्ये 7 खेळाडू असतात. खो खो 9, कबड्डी 7 आणि क्रिकेट 11. क्रिकेट 11 खेळाडू. जनरल नॉलेज आपल्याला पाहिजे. व्हॉलीबॉल, फुटबॉल 11, व्हॉलीबॉल 7, फुटबॉल 11. लिहून घ्या, प्रश्न आहे त्याच्यावर. व्हॉलीबॉल 7, फुटबॉल 11. फुटबॉल 11च आहे.
बास्केटबॉल 7.
लिहून घ्यायचं ते नंतर. चालते पुढे. Santosh trophy, Santosh trophy football, फुटबॉलला underline, लाल पेनाने लिहिलं तरी चालेल. संतोष ट्रॉफी फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. फुटबॉल संतोष ट्रॉफी ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. विचारलाय की नाही प्रश्न? हा, अजून हा पण विचारलाय. विजय हजारे ट्रॉफी हा क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. लिहून घ्या, विजय हजारे ट्रॉफी, हजारे ट्रॉफी क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. आता या काही विचारलं जात नाही, फक्त काय विचारलं जातं, ही ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर असं विचारलं जातं.
नेक्स्ट, एक ओळ सोडून. सात खंडामधील, सात खंडामधील प्रत्येक सर्वोच्च शिखर, सात खंडामधील प्रत्येक सर्वोच्च शिखर. शेवटी कोण बसले रे पुढे रे? सात खंडामधील प्रत्येक सर्वोच्च शिखर सर करणारी सर्वात तरुण महिला. खंड किती आहेत? सात. त्या सर्व खंडांमध्ये जे सर्वोच्च शिखर आहे ते शिखर या मुलीने सर केलंय. सर्वात तरुण महिला आहे ती. तिचं वय आहे 17 वर्ष आणि नाव आहे काम्या कार्तिकेयन. काम्या कार्तिकेयन, 17 वर्षाची फक्त. सर्व खंडांमधील जे सर्वोच्च शिखर आहे ते शिखर सर केलंय तिने. कोनेरू हम्पी. कोनेरू हम्पी ऐकलंय ना? कोणी कोण ऐकलंय? कोनेरू हम्पी, कोनेरू हम्पी ऐकलंय ना? लिहा, बाण मारू. पहिली भारतीय महिला ग्रँडमास्टर, पहिली भारतीय महिला ग्रँडमास्टर. ग्रँडमास्टर हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ. ग्रँडमास्टर शब्दापुढे कंस मारा आणि बुद्धिबळ लिहा. बुद्धिबळ खेळामध्ये जो चॅम्पियन खेळाडू असतो त्याला ग्रँडमास्टर म्हणतात. ग्रँडमास्टर. पहिली भारतीय महिला ग्रँडमास्टर ही कोनेरू हम्पी आहे. लेडीज आहे, महिला आहे. बुद्धिबळातील सुपरमॉम, बुद्धिबळातील सुपरमॉम अशी उपाधी दिली आहे.
बुद्धिबळातील सुपरमॉम विचारला जातं, बुद्धिबळातील सुपरमॉम म्हणून कोणाला ओळखलं जातं? कोनेरू हम्पी. आपण विश्वनाथन आनंदला ओळखतो, डी गुकेशला ओळखतो, आर पद्मानंदला ओळखतो. लेडीज मध्ये पण आहे ना कोनेरू हम्पी. ठीक आहे. हिच्याबद्दल पाहायचं गेलं तर हिला पद्मश्री 2007, पद्मश्री भारतातला 4 नंबरचा सगळ्यात मोठा अवॉर्ड आहे पद्मश्री, तो तिला भेटलाय. अर्जुन पुरस्कार भेटलाय, सर्वात मोठा क्रीडा पुरस्कार. त्यानंतर Sports Woman of the Year 2021 या तीन पुरस्कारांनी ती सन्मानित झालेली आहे. नाव कोनेरू हम्पी. आता याच्याबद्दल प्रश्न येईन की ही कोणत्या राज्याची आहे, हे नाही माहिती लोकांना. लोकांना काय माहिती फक्त की ती फक्त बुद्धिबळ खेळते. आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश. कोनेरू हम्पी ही आंध्र प्रदेशची खेळाडू आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली एक ओळ सोडून डी गुकेश, डी गुकेश जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन. डी गुकेश जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन. डी गुकेशला तर सर्वजण ओळखता. वय किती माहिती का त्याचं? हा, 18 वर्ष, फक्त 18 वर्ष वय आणि जगात नंबर 1 आहे. जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन म्हणजे त्याला कोणीच हरवू शकत नाही जगात. चला, त्याचं पूर्ण नाव आहे गुकेश डोम्मराजू. त्याचं नाव आहे गुकेश डोम्मराजू. तू पुढे रे, शेवटी कोण बसलाय? ओमकार पुढे बघ. गुकेश डोम्मराजू. गुकेश डोम्मराजू नाव आहे त्याचं. कोणत्या राज्याचा आहे? तामिळनाडू. तामिळनाडू, तामिळनाडू, चेन्नई. त्याचा जन्मदिवस आहे 29 मे 2006. 29 मे 2006. वयाच्या 13व्या वर्षीच ग्रँड मास्टर बनलाय तो. म्हणजे एवढे हुशार लोक आहे आपण वयाच्या 13व्या वर्षी. चला, अंडर 19 आशिया कप पुरुष, अंडर 19 आशिया कप पुरुष. याच्या अगोदर आपण अंडर 19 काय पाहिला रे? T20 world cup. पण तो कोणाचा? कोणता? महिलांचा पहिला होता. आता हा आहे अंडर 19 आशिया कप. वर्ल्ड कप आहे का? नाही, हा फक्त आशिया कप आहे 2024चा. विजेता बांगलादेश, उपविजेता भारत. तर विजेत्यामध्ये कधी कधी भारत लिहून देतो आपण, विजेता हा बांगलादेश आहे, त्यांनी हरवलाय आपल्याला. आशिया कप म्हणजे फक्त आशिया खंडातील देश त्यामध्ये भाग घेतात, बाकी कोणता देश नसतो. एक सिंगल लाईन मध्ये लिहून टाकायचं, रविचंद्रन अश्विन निवृत्त. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट. रविचंद्रन अश्विन निवृत्त, क्रिकेट. नेक्स्ट, ज्या पद्धतीने IPL भरते ना, इंडियन प्रीमियर लीग, त्या पद्धतीनेच फुटबॉलची पण स्पर्धा भरते भारतात, इंडियन सुपर लीग. लिहा, इंडियन सुपर लीग फुटबॉल, भारतीय फुटबॉल लीग स्पर्धा IPL प्रमाणेच ही भरते. इंडियन सुपर लीग, भारतीय फुटबॉल लीग स्पर्धा 11वी स्पर्धा भरली. विजेता Mohun Bagan super giant, Mohun Bagan super giant. झालं. एक ओळ सोडून पंकज अडवाणी टिंबटिंब खेळाशी संबंधित आहे. पंकज अडवाणी टिंबटिंब खेळाशी संबंधित नाही. स्नूकर.
ICC champions trophy 2025 साठी, ICC champions trophy 2025 साठी राजदूत म्हणून शिखर धवन याची नियुक्ती. शिखर धवन याची नियुक्ती. सगळ्यात पहिला प्रश्न आपण या याच्यात लिहिला, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कुठे झाल्या होत्या त्या? उत्तराखंड. कितव्या? 38व्या लिहा. 39वी तिथेच वरती लिहून टाका, तिथेच शॉर्टमध्ये. 39वी मेघालयमध्ये होणार आहे. 38वी उत्तराखंडला झाली ना, तिथेच 39चा आकडा लिहायचा, मेघालय. नेक्स्ट पण सांगून दिली त्यांनी. रोहित चक्र. झाली ती 38वी पण संपली. 39वी किती कुठं सांगली? मेघालय. 38व्या मध्ये एक खेळाडू भेटली आपल्याला, सुदेशना. तिचं नाव आहे सुदेशना, लेडीज आहे सुदेशना. 100 मीटर काय करते? 100 मीटर. टायमिंग आहे का? 10.76. सुदेशना ठरली भारतातील सर्वात वेगवान धावपटू. साताऱ्याची सुदेशना शिवणकर, पूर्ण नाव लिहा, सुदेशना शिवणकर. कोणत्या जिल्ह्याचे आहे? सातारा. सुदेशना शिवणकर यांनी महिला धावपटूचा मान, सर्वात वेगवान महिला धावपटूचा मान मिळवला. महिलांच्या 100 मीटर शर्यतीत सुदेशनाने 10.76 सेकंदात ही शर्यत जिंकली. यापूर्वी महाराष्ट्राच्या कविता पंड्या यांनी 100 मीटर शर्यतीत सुवर्णयश मिळवले होते. पण आता सगळ्यात फास्ट काय? सुदेशना शिवणकर, 10.76.
ठीक आहे. आता काय होतं मग, याच्यावर प्रश्न कसा बनेल? सुदेष्णा शिवणकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? काय लिहिणार? ॲथलेटिक्स. 100 मीटर हा खेळ नाही आहे, तो खेळाचा एक प्रकार आहे. खेळ काय आहे? ॲथलेटिक्स. आणि मग 100 मीटर असेल तर 100 मीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर मग ती कोणत्या कोणत्या जिल्ह्याची? कारण आता हीच लेडीज काय करेन? ऑलिम्पिकमध्ये खेळेल, ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकेल आणि मग तेव्हा आपण सगळे ओळखू. जसं स्वप्नील कुसळेला ओळखायला लागले ना आपण, स्वप्नील कुसळे नेमबाज कोणत्या कोल्हापूरचा आहे, तसं मग आतापासून जर आपल्याला माहित राहिलं की तेव्हा पाठ करायची गरज पडत नाही. Next, Simona Halep. Simona Halep कोणत्या देशाची आहे? रुमानिया. सिमोना हॅलेप टेनिसपटू, रुमानियाची टेनिसपटू ती निवृत्त झाली आहे. Australian Open 2025, Australian Open, Australian Open 2025. विजेता जॅनिक सिनर. जॅनिक सिन्नर कोणत्या देशात आहे? इटली. IMP प्रश्न आहे, IMP म्हणा, पोलीस भरतीसाठी IMP प्रश्न. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 टेनिस स्पर्धा जॅनिक सिन्नर यांनी जिंकली. झालं. त्याच्यातले ऑस्ट्रेलियन ओपन मध्ये महिला मॅडिसन कीज, त्या महिलेचं नाव आहे जिंकणाऱ्या मॅडिसन कीज. मॅडिसन कीज ही कोणत्या देशाची आहे? अमेरिका. अमेरिकेचे अजून आहेत, सांगा एखादे नाव. Serena Williams. Serena Williams अमेरिकेची आहे ना. Venus Williams.
हा पुरुष विजेता, ही महिला विजेती विचारलं जातं. नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच कोणत्या देशाचा खेळाडू आहे? सर्बिया. नोवाक जोकोविच, सर्बिया. प्रसिद्ध धावपटू मो फरा. त्याचं नाव आहे मो फरा. ऐकलंय का नाव? सगळ्यात खतरनाक रनर आहे हा लॉंगचा. हा आहे तो मो फरा. आजपर्यंत कोणी हरवू शकला नाही त्याला. मुंबई मॅरेथॉनचा ब्रँड अँबॅसेडर होता. मुंबई मॅरेथॉनचा ब्रँड अँबॅसेडर धावपटू मो फरा. इंग्लंडचा आहे तो, ब्रिटिश, इंग्लंडचा आहे तो. नाही का टकला टकला, हा तो या मो फरा. याला लॉंग मध्ये कोणी हरवू शकलं नाही आजपर्यंत. डेंजर. तुम्ही लक्ष नाही ठेवता पण त्याच्याकडे. फेमस आहे तो एकदम मो फरा. सगळे पहिले ते केनियावाले जिंकायचे. ऑलिम्पिक माहिती आहे ना किती किलोमीटर राहते? लिहा, ऑलिम्पिक 42 किलोमीटर. 42 किलोमीटर. <laughs> 42 किलोमीटरचे ऑलिम्पिक राहते. मिनी ऑलिम्पिक 21 किलोमीटर. 42, 21 kilometre mini half marathon म्हणतात त्याला. पहिला आशिया कप महिला T20 cricket स्पर्धा. पहिली आशिया कप, पहिली आशिया कप महिला T20 cricket स्पर्धा. तो वर्ल्ड कप होता बरं का, हा आशिया कप आहे.
विजेता भारत. विजेता भारत. महिलांमध्ये भारतच आहे. हे कोड सोड. खो खो वर्ल्ड कपचा सदिच्छा दूत सलमान खान. खो खो वर्ल्ड कपचा सदिच्छा दूत. या खो खो बद्दल आपण पाहिलं ना, पहिल्यांदाच वर्ल्ड कप झाला ना, पाहिलं की नाही? आपण जिंकले आणि नेपाळ हरला. खो खो वर्ल्ड कपचा सदिच्छा दूत म्हणून सलमान खान आणि टायगर श्रॉफ. सलमान खान आणि Tiger Shroff brand ambassador, brand ambassador. Okay, संपलं. डिसेंबर ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत हे संपलं. अभी बंद कर दे, अभी वो शूट करेंगे.